हॅलो, मी मानसी. मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारचा हा मी व्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. गेल्या गुरुवारी माझ्या बहिणीला मुलगी झाली. मार्गशीर्षातल्या या पहिल्याच गुरुवारी आमच्या घरी लक्ष्मी आली. गेल्या गुरुवारी मला धावपळीमुळे व्हिडिओ बनवायला शक्य झाला नाही, थोडंसं टेन्शन होतं. तिची डिलेवरी कॉम्प्लिकेटेड होती, पण देवीच्या आशीर्वादाने सगळं काही ठीक झालं. नॉर्मल डिलेवरी झाली. आमची मुलगी खूप छान आहे. आज दुसरा गुरुवार आणि मी इकडे आली आहे भाजी घ्यायला आणि थोडंफार सामान घ्यायला. इकडे बाहेरून ज्या गाड्या येतात भाज्याच्या, ज्या लोकल दुकानवाले घेऊन जातात तिकडे बंचमध्ये भाज्या, तर ह्या नाशिकवरून वगैरे फ्रेश भाज्या येतात सकाळच्या. तिकडे मला आज सकाळी मार्केटमध्ये गेली, थोडं लांब आहे घरापासून, पण मी जाते. मला थोडी नर्सरीमध्ये झाडं वगैरे पण घ्यायची होती. सकाळी सकाळी त्या बाजारात जाऊन ना थोडं बरं वाटलं, म्हणजे एवढी सगळी लोकं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, नर्सरीतली सुंदर हिरवीगार झाडं. थोडं चेंजसाठी असं कधीतरी वेगळं वातावरणात गेलं ना तर थोडं बरं वाटतं. प्रचंड मोठा असा बाजार आहे. तिथे अगदी लोकल भाजीवाल्या लोकं असतात, जिकडे की शेतात पिकलेल्या भाज्याही ती त्यांच्याकडे मिळतात आणि बाहेरून येणारी लोकं असतात, भाज्या मोठमोठ्या घेऊन गाड्या येतात तिकडे. त्यानंतर मी माझ्या गाडीवर सगळं सामान लोड केलं आणि आली घरी. घरी आली लगेच माझी मुलगी आली स्कूलमधून, जिचं की ॲन्युअल फंक्शनचा सध्या डान्स कॉम्पिटिशन वगैरे चालू आहे आणि आज त्यांची क्रिसमस पार्टी होती. मग दुपारचं जेवण बनवलं मुलांसाठी, मसूरची अख्खा मसूरची भाजी आणि चपात्या. त्यानंतर मी आज दुपारी पूजा मांडली, सकाळीच नाही पूजा मांडली कारण सकाळी मला खूप धावपळ होती, त्याच्यामुळे सकाळी मी पूजा मांडली नाही, दुपारी मांडली. आणि माझ्या मुलीच्या हातून मला पूजा मांडायची होती, त्याच्यामुळे म्हटलं ती दुपारी स्कूलमधून आल्यानंतर मग छान निवांत अशी मस्त पूजा मांडता येईल. माझ्याकडे देवीचा मुकुट आहे, तोही थोडाफार सजून घेतला. दरवाजात जी रांगोळी काढली आहे ती माझ्या मुलीनेच काढली आहे. हा मुकुट आहे, त्याला मी मस्त छान अशी एक टिकली लावली. त्याच्यानंतर कानातले घालून बघितले की कुठचे कानातले चांगले दिसतात. माझ्याकडे एक दोन प्रकारची कुडी आहेत कानात घालायची, तर तीही घालून बघितली, जी चांगली वाटतात ती नंतर घातली. त्यानंतर देवीचं छान मस्त असा मुकुट तयार केला. त्यानंतर माझ्याकडे कवरी शेल्स होत्या, ज्या मी डी आय वाय क्लिप बनवण्यासाठी आणलेल्या. तर देवीच्या इथे वरती थोडासा मुकुट मला खाली दिसत होता, तर तिकडे मी त्या लावून घेतल्या फॅब्रिक ग्लूच्या मदतीने. त्यानंतर देवीचा मुकुटही फार छान आणि सुंदर दिसत होता. यावेळी मी असा मुकुट पहिल्यांदा घेतला आहे, अंबाबाई स्वरूप किंवा आपण ह्याला कालीमाता स्वरूपही असंही म्हणू शकतो. दरवर्षी वेगवेगळे मुकुट घेते आणि मग तसे मी ते दरवर्षी विसर्जनही करते. एकच वर्षी मला वाटतं मी एक मुकुट दोन वर्ष वापरलेला. ह्या वर्षी मला असा मुकुट घ्यायची खूप इच्छा होती आणि देवीचं मांडल्यानंतर ते रूप अगदी खूप छान आणि मस्त दिसत होतं. हे कावरी शेल्फ्स चिकटवल्यावर बघा किती छान फरक पडला आहे देवीच्या मुकुटामध्ये. त्यानंतर माझ्या मुलीने इथे पूजेची तयारी केली, रांगोळीही तिनेच काढली. तिला येते थोडीफार चांगली रांगोळी काढता आणि मी तिला मी तिला सांगितलं की कसं कसं करायचं, काय करायचं, कशी पूजा मांडायची आणि तिलाही हौस आहे हे सगळं करण्याची, त्याच्यामुळे ती मला सगळ्या गोष्टीमध्ये हेल्प करते करायला.
रांगोळी काढून झाल्यानंतर चौरंग मांडला खाली आणि देवीच्या पूजेला छान मस्त अशी सुरुवात केली. ती देवीची भांडी घासेपर्यंत, तांब्या वगैरे नीट घासून येईपर्यंत मी थोडीशी अजून रांगोळी त्याच्यामध्ये काढली, थोडं स्वस्तिक काढलं आणि अजून थोडा मस्त सजवलं चारी बाजूला. आता काही लोकं म्हणतील की एवढी लहान मुलगी आहे मग तिला का सांगितलं पूजा करायला, पण मी न सांगता तिला ह्या सगळ्या गोष्टीची आवड आहे. मला घरातही काम करायला मदत करते ती. आजूबाजूची लोकं किंवा मग अशी फ्रेंड सर्कलमध्ये पण असं चर्चा असते की एवढी लहान आहे तरी पण सगळं करते. तर मी तिला सांगण्यापेक्षा तिला त्या गोष्टींची स्वतःहून आवड आहे, ती स्वतःच्या मनाने करते ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी जबरदस्ती कुठलंही काम तिच्याकडनं करून घेत नाही. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीची सवय असावी मुलांना, म्हणजे मुलीलाच नाही मुलांनाही असावी. मुलानेही कुठची गोष्ट जर करत असेल त्यालाही चांगल्या सवयी लावणं, घरातली कामं करायला मदत करणं, तर ह्याही गोष्टी सगळ्या चांगल्या आहेत. मी जसं सांगते तसं माझी मुलगी अगदी व्यवस्थित सगळं करत होती, पूजा मांडत होती. आणि मी सगळं तिला सांगितलं आणि तिने स्वतः सगळी एकटीने पूजा मांडली. मी काहीच केलं नाही, मी फक्त शेवटी पुस्तक वाचून दिलं. कारण इंग्लिश मिडियमच्या मुलांचं मराठी प्रोनाऊन्सिएशन फार खराब असतं, म्हणजे ते वाचताना त्यांच्याकडून उच्चार वगैरे सगळे नीट होत नाही. त्यामध्ये कथा थोडीफार वाचता येते, पण महात्म्य वाचताना ते सगळे अवघड शब्द त्यांना बोलता येत नाही. त्यामुळे पुस्तक मी वाचलं आणि तिने सगळी पूजा मांडली. बघा देवीचं रूप किती छान सुंदर मस्त अगदी खुलून दिसतंय. मला हे देवीचं रूप फार प्रचंड आवडलं. सकाळी मी मार्केटमध्ये गेली तेव्हा मला काही कमळ भेटलेले आणि त्या मावशी असं म्हणत होत्या की मी स्वतः जाऊन चिखलात उतरून ह्या कमळ काढले आहेत, त्यामुळे मी त्यांच्याकडून ते कमळ घेतलेले. पण ॲक्च्युली घरी आली ना तर ते कमळ पूर्ण बावलेले, म्हणजे त्याच्यातला एकच हा कमळ थोडासा चांगला होता आणि बाकी सगळे पूर्ण ते बा एकदम असे सुकून गेलेले. पहिल्या गुरुवारी जेव्हा पूजा केली तेव्हा पण मला तिने खूप हेल्प केलेली आणि माझा मुलगाही मला खूप हेल्प करतो. पहिल्या गुरुवारचाही ॲक्च्युली व्लॉग मला करायचा होता, पण तेच बहिणीची डिलिव्हरी, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आणि ते सगळं तिकडे माझं सगळं लक्ष होतं. मी ॲक्च्युली थोडी लांब राहते तिच्यापासून, त्यामुळे मला घरचं जेवण पूजा सगळं आटपून पटापट निघायचं होतं हॉस्पिटलला जायला. आणि मी हॉस्पिटलला पोचली आणि अगदी दहा मिनटात तिची डिलिव्हरी झाली. आम्हाला सांगितलं की मुलगी झाली बघायला या असं. मी जायच्या आधीच तिला आतमध्ये घेतलेलं, लेबर पेन चालू होते त्यामुळे. आणि मी तिकडे पोचली मला वाटतं एक साडेचार वाजता आणि पावणे पाचला आम्हाला सांगायला आले की मुलगी झाली असं. तर खरंच खूप छान दिवस होता तो, आयुष्यभर छान असा लक्षात राहील आमच्या. इथे पूजा पूर्ण संपूर्ण करून झाली व्यवस्थित. त्यानंतर आम्ही देवीचं पुस्तक वाचलं सगळ्यांनी एकत्र बसून. हे अंबाबाई स्वरूप देवीचं रूप किती छान आणि मस्त दिसतंय, खूप असं बघत राहावं सारखं असं वाटत होतं. पहिल्यांदा मी हे असं रूप सजवलं आहे, बघितलं आहे आणि खूपच छान मस्त वाटत होतं मला. पूर्ण घरामध्ये खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी जा जाणवत होती. त्यानंतर संध्याकाळचा चहा घेतला आणि नंतर संध्याकाळचा सगळा स्वयंपाक केला. स्वयंपाक बनवण्याचा व्हिडिओ मी नाही पूर्ण डिटेलमध्ये केला आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य केला, दोन भाज्या, डाळ भात, श्रीखंड असं सगळं जेवण केलं आणि आम्ही एकत्र बसून जेवलो. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. बाय.